लोक अदालतीकरता काय आवाहन कराल?
जालना जिल्ह्यामध्ये आपण दिनांक 13/9/2025 रोजी राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन केले आहे. सदर लोक अदालतमध्ये आपण कोर्टात प्रलंबित तसेच दावापूर्ण प्रकरण ठेवलेले आहेत. तरी सचिव विधी सेवा प्राधिकरण जालना या नात्याने मी सर्व पक्षकारांना हे आवाहन करतो की त्यांनी सदर लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा व आपापली प्रकरणे तडजोडीने मिटवण्याचा प्रयत्न करावा व सदर लोक अदालतीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा.
तारखेला लोक अदालत आहे, आपलं काय?
मी जालना जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष ॲडव्होकेट अनिरुद्ध फुले पाटील सर्व जनतेस आवाहन करतो की 13 सप्टेंबर 2025 रोजी होणाऱ्या राष्ट्रीय लोक अदालतीच्या कार्यक्रमात जास्तीत जास्त लोकांनी सहभाग नोंदवून आपले प्रकरणांमध्ये यशस्वीपणे तडजोड साध्य करून घ्यावी. लोक अदालत ही विशेषतः समाजातल्या सगळ्या घटकांसाठी विनामूल्य सेवा ही विधी सेवा प्राधिकरणातर्फे देण्यात येणारी सेवा आहे आणि लोक अदालतमध्ये जास्तीत जास्त प्रकरणांचा निपटारा हा फार यशस्वीरित्या होत असतो. जसं जालन्यामध्ये जे अनधिकृत नळ जोडण्या सापडलेल्या आहेत त्या देखील यावर्षी लोक अदालतमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या आहेत. असे अनेक विषय आहेत. तर जास्तीत जास्त लोकांनी या लोक अदालतीचा लाभ घ्यावा आणि यामध्ये सहभाग नोंदवावा असे आवाहन मी जिल्हा वकील संघातर्फे करतो. धन्यवाद.